देवराज येऊन झाला का? देवराज तुझा जोडीदार आलेला आहे. आर्यन जाधव शिवाजी मासावा आला का? रणवीर पांढरबिसे आणि अक्षय सातपुते पिंपरी.
पोपट विष्णू काटकर मान्य सोसायटी चेअरमन यांनी आतमध्ये यायचंय. आपल्या वैयक्तिक इनामाची कुस्ती लागत आहे. उद्योजक विनोद मारुती रसाळ यांच्या वैयक्तिक अकराशे रुपये इनामाची आतमध्ये कुस्ती लागत आहे. सागर शिंदे आणि ते
आले का जोडीदार आले का?
आमच्या गावचा हा पैलवान आहे सागर शिंदे, शहाजी बापूंच्या तालमीमध्ये सांगलीमध्ये सराव करत आहे.
सागर शिंदे किरकसालचा एक उगवता तारा आणि अस्सल हिरा लढायला लागला. तोच वंशा सांगलीला सराव करतो.
पाठीमागे सारा की
शहाजी पवार पारगावकर यांचा पट्टा कब्जा घेतला होता गोंदवलेकरांना आणि घुटना डावावरती विजय झाला. गोंदवलेचा पहलवान विजय झाला.
बलराम तुकाराम काटकर, संतोष तुकाराम शिंदे, संपत गणपत काटकर यांनी आतमध्ये या. जगन्नाथ लक्ष्मण काट अवघडे.
ए, लात आणतोय वे. अल्ला काय इथलं व्हिडिओ काढतोय. आणि मग इथलं काय दिसत नाही व्हय. आला काय साईडला जाय की.
तेराशे रुपये इनामाचे पहलवानांना पुकार दिलेला आहे. ते कोण वैयक्तिक आहे ना कुस्ती?